खासदार संजय काका पाटील यांच्यासारखा तत्परतेने लोकांची कामं करणारा दुसरा खासदार मी पाहिलेला नाही. त्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा देत असून जनतेने त्यांना प्रचंड मताधिक्य देऊन निवडून आणावे, असे आवाहन मनमंदिर समूहाचे संस्थापक अशोकभाऊ गायकवाड यांनी केले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांना मनमंदिर समूहाच्या वतीने विटा येथे पाठिंबा देण्यात आला. यावेळी अशोकभाऊ गायकवाड बोलत होते. यावेळी विश्वास पाठक, भाजपाचे पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, विजय पाटील, शंकर मोहिते यांच्यासह विटा शहरातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
या भागामध्ये काकांनी जे हे दहा वर्षामध्ये काम केले ते प्रचंड प्रमाणामध्ये काम आहे. निवडणुकीमध्ये कोणीही आरोप करत असते, परंतु काकांनी टेंभू योजनेसाठी आणलेले पैसे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैसे आणून सना टेंभू योजनेला दिले, म्हणून ही टेंभू योजना पूर्ण झाली. त्याचबरोबर काकांनी विटा शहरासाठी पाणी योजनेसाठी पंचेचाळीस कोटी रुपये दिले. त्यामुळे भागाभागामध्ये पाण्याच्या टाक्या उभ्या राहिल्या आणि पाण्याच्या पाईपलाईन्स पडलेल्या आहेत. भविष्य काळामध्ये सुद्धा या विटा शहरासाठी जे काही लागेल ती मदत काकाच्या माध्यमातून होईल. खानापूर आटपाडी मतदारसंघ असू द्या, आमचे सगळीकडेच संबंध आहेत. त्या सर्व संबंधित माणसांना माझी विनंती राहील की सगळ्यांनी मिळून सुद्धा काकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं आणि भाजपला कमळ या चिन्हाला मतदान करावं, ही माझी सगळ्यांना विनंती आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.